सकाळी उठायला उशीर झाला किंवा सकाळच्या गडबडीत किंवा अचानक घरी पाहुणे आले असतील तर मोस्टली आपण नाश्त्याला पोहेच बनवतो. पण आता यापुढे pohyapasun पोहेच का बनवायचे, त्यापेक्षाही झटपट व चवीला अप्रतिम असे बाहेरून मस्त कुरकुरीत व मधून एकदम नरम लुसलुशीत पोह्याचा वडा. खाणारा थकणार नाही, पण बनवणारा मात्र नक्कीच थकेल. हा पाहुणे तर कौतुक करून करून नक्की विचारतील हा नाश्ता बनवला कसा. तर मंडळी, कशाला आता वेळ वाया घालवायची, चला तर लगेच पोह्याचा नाश्ता बनवूनच दाखवतो. तर मी इथे हा नाश्ता बनवण्यासाठी 1 कप जाड पोहे घेतले आहेत. तुमच्याकडे कोणतेही पोहे असतील तरी चालेल, म्हणजे पातळ पोहे असतील तरी चालतील. पोह्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही स्टार, धूळ, मातीचे बारीक बारीक कणक सर्व निघून जायला पाहिजे. 1 कप पोह्यामध्ये आरामात 3 ते 4 जणांसाठी हा नाश्ता बनवू शकतो. तुमचे फॅमिली मेंबर जास्त असतील तर त्या हिशोबाने पोह्याचे प्रमाण व मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. असं 2 ते 3 वेळा पोहे स्वच्छ धुवून त्यामधील संपूर्ण पाणी मी काढून टाकलं आहे. आता फक्त 5 मिनिट झाकण ठेवू, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे कोरडे पण पडतील व नरम सुद्धा होणार. जवळपास 5 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता पोहे चांगल्या प्रकारे कोरडे सुद्धा झाले आहेत व नरम सुद्धा पडले आहेत. तर इथे पोह्याची बाइंडिंग चांगली येण्यासाठी 2 ते 3 बटाटे त्याला उकडून त्याची साल काढून मी बारीक किसणीने ह्याला किसून सुद्धा घेतलेला आहे. 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले तरी चालणार. तर या नाश्त्याच्या चवीसाठी काही मसाले वापरायचे आहेत. एक लहान आकाराची मिरची बारीक कापून घेतली आहे आणि पुन्हा अर्धा ते 1 चमचा लाल तिखट सुद्धा घेतलेला आहे. तिखटचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरलं आहे मी, पण तुम्हाला तिखट कसं खायला आवडतं तसं वापरू शकता. एक लहान चमचा गरम मसाला, एक लहान चमचा चाट मसाला, आणखीनच फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा चमचा जिरे, एक लहान आकाराचा बारीक कापलेला कांदा सुद्धा घ्यायचा आहे. भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे इथे. आणि शेवटी चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचे आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरलं तरी चालेल, पण बटाट्याला हाताने मॅश करू नका, नाहीतर गाठी पडतील. किसणीनेच किसून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे हे मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर कसं मस्त आलेलं आहे, एकदम घट्टसर. आता हे मिश्रण तयार झालं की या मिश्रणातील थोडंसं लाडू एवढे मिश्रण घेऊन याला मस्त असा गोलाकार द्यायचा आहे, म्हणजेच गोल आकार द्यायचा आहे. एकदम सोपा झटपट होणारा हा नाश्ता आहे. असा हातावर थोडंसं चपटही करून घ्या, मस्त गोलाकार द्यायला. हे पाहू शकता अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे सर्व गोलाकार देऊन प्लेटमध्ये ठेवून तयार करून घ्यायचं आहे. तर इथे दुसरीकडे एका भांड्यात 2 ते 3 लहान चमचे मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर मैद्याजागी तांदळाचे पीठ किंवा कॉर्नस्टार्च पावडर सुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी वापरून मीडियम पातळ पेस्ट बनवायची आहे. मीठ वापरायची गरज नाही, फक्त मीडियम पातळ पेस्ट बनवून घ्या. अशा पद्धतीची पेस्ट बनवा, एकदम पातळ पेस्ट बनवू नका.
तर सोबतच मी ह्याच्याबरोबर बारक्या प्लेटमध्ये थोडंसं तळणीचे मके पोहे घेतले आहेत. तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज भेटेल किंवा तुम्ही ब्रेड क्रम्स वापरलं तरी चालेल. मक्याच्या पोह्याला असं थोडंसं हाताने मॅश करून बारीक जाडसर चुरा करून घ्यायचा आहे. असं चांगल्या प्रकारे मक्याचा चुरा तयार करून झालं की या पोह्याचा रोल पहिले मैद्याच्या घोळात असं चमच्याच्या साहाय्याने बुडवून घ्या. चांगल्या प्रकारे बुडवा म्हणजे मैदा चांगला त्या नाश्त्याला लागला पाहिजे. असं मैद्यामध्ये चांगल्या प्रकारे डीप करून घेतलं की मक्यामध्ये हे घोळसून सुद्धा घ्यायचं आहे. ह्याचा बाहेरील सर्व बाजूला मक्याचे मिश्रण चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे किंवा तुम्ही ब्रेडक्रम्ब वापरला ते सुद्धा बाहेरून चांगल्या प्रकारे लावायला पाहिजे, म्हणजेच लागायला पाहिजे. अशा पद्धतीने संपूर्ण नाश्ता अगोदर तयार करून घ्यायचा आहे व ह्याची तळण्याची कृतीही भरपूरच महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी तेल अगोदरच गॅस फास्ट करून चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की एक एक करून हा नाश्ता तेलात सोडायचा आहे. जास्त एकमेकांना चिकटून ठेवू नका, थोडासा सुटसुटीत ठेवायचा आहे. जितकं तुमच्या पॅनमध्ये नाश्ता मावेल तितकंच तेलामध्ये सोडायचा आहे. आता गॅस फास्ट आहे तर मीडियम करून अगोदर 1 ते 1.5 मिनिटापर्यंत एका बाजूने फ्राय होऊ देऊ, मगच झारी चालवायची आहे. जवळपास 2 मिनिटांनंतर झारीने हलक्या हाताने उलटून घ्यायचा आहे. तळणीचे मके वापरल्याने जास्त तेलात सुटले नाहीत. ब्रेड क्रम्स वापरल्यावर तेलात जास्त प्रमाणात सुटतात. पुन्हा 2 मिनिटं चांगल्या प्रकारे कुरकुरीतपणा येईपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घ्या. मी ह्या नाश्त्याची तयारी अगोदरच करून ठेवली होती, म्हणजेच बटाटे रात्रीच उकडून ठेवल्यामुळे झटपट 5 ते 8 मिनिटात हे तयार सुद्धा झाले आहेत. आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, जितके दिसायला सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम अप्रतिम. अशाच पद्धतीने सर्व pohyache vada तळले की याला प्लेटमध्ये काढून घेऊ. सकाळची गडबड असो किंवा मधल्या वेळेस मुलांना काहीतरी चमचमीत खाऊ बनवायचा असेल किंवा अचानक पाहुणे घरी आले असतील तर हा मस्त पोह्याचा क्रिस्पी वडा एकदा नक्की बनवा. बाहेरून बघा ना, मस्त कुरकुरीत झाला आहे आणि तोडल्यावर मस्त मधून तळले गेले आहेत, एकदम मधून स्पंजी झाले आहेत व लुसलुशीत. बघताच तोंडाला पाणी नक्की सुटणार. तर आजची ही रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.